Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. जिल्हा उपप्रमुख सागर पाटलांनी केला उबाठा, शिवसेनेला केला अखेरचा जय महाराष्ट्र. जिल्ह्यात ही आगामी काळात उबाठाला पडणार मोठा खिंडार. जत प्रतिनिधी. शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख उबाठा सागर पाटील, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष महेश कोडक, शाखा प्रमुख रघुनाथ कोडक, विकास शिंदे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत आपल्या पदाचा राजीनामा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्याकडे दिला असून यामुळे जत तालुक्यात उबाठाला मोठे खिंडार पडले आहे. जिल्हा उपप्रमुख सागर पाटील म्हणाले की गेली सतरा वर्षापासून शिवसेनेत निष्ठेने काम केलो. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेचे काम सुरू केलं. माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख व माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या प्रेरणेने जत तालुक्यात शिवसेनेचे काम मोठ्या जोमाने केलो. पक्षाने जी जी जबाबदारी दिली ती निष्ठेने पार पडली. शिवसेनेचे फुटीनंतर पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या पाठीशी उभे राहत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जत तालुक्यात शिवसेना वाढीचे काम मोठ्या प्रमाणात केलो. पक्षाबाबत को आमची कोणतीही नाराजी नसून पण माझ्या वैयक्तिक घरगुती अडचणीमुळे मी माझ्या जिल्हा उपप्रमुख पदाचा राजीनामा देत असून आम्ही आजपासून पदमुक्त होत आहे, असे जिल्हा उपप्रमुख सागर पाटील म्हणाले. सागर पाटील यांना आला कंठ दाटून. स्वर्गीय बाबुराव दुधाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सागर पाटील यांनी तालुका उपप्रमुख, तालुका प्रमुख, जिल्हा उपप्रमुख विविध पदावर शिवसैनिक काम केले. जत तालुक्यात शिवसेना वाढी त्यांच्या सिंहाचा वाटा असून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत असताना त्यांचा कंठ दाटून आला. जिल्ह्यातील होणारा मोठा भूकंप. जिल्ह्यातही उबाठाला घर घर लागण्याची शक्यता असून जिल्ह्यातील उबाठाचा एक मोठा नेता शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असून हा नेता लवकरच सर्व तालुक्याचा दौरा घेऊन शिवसेनेला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारी असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. यामुळे जिल्ह्याची उबाठाला मोठा खिंडार पडण्याची आगामी काळात शक्यता वर्तवली जात आहे.
युवासेना तालुका अधिकारी महेश कोडग असतील, तसेच रघुनाथ कोडग असतील शाखा प्रमुख, औदंबर पोद्दार युवासेना उपजिल्हाधिकारी असतील, विकास शिंदे युवासेना उपविभाग प्रमुख असतील, असे असंख्य आम्ही पदाधिकारी आज आम्ही जिल्हा प्रमुखांना आमच्या लेटर पॅडवरती माझ्या स्वतःच्या आम्ही सह्या करून आम्ही आज राजीनामा दिलेला आहे. आणि आतापर्यंत आम्हाला शिवसेनेतून भरपूर प्रेम मिळालं. आम्हाला पक्षाबद्दल आमची क- कुठलीही तक्रार नाही, पण आमच्या घरगुती अडचणीमुळे आम्ही राजीनामा देत आहोत. भविष्यात आम्ही शिवसैनिक म्हणून राहू न राहू, पण आम्ही आज आमचे पदमुक्त होत आहोत. यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही आमचा राजीनामा अधिकृतपणे जिल्हा प्रमुखांकडे देत आहोत.